हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता मी काय करते, तर आपण जेव्हा गावाकडे पोहोचलो त्यानंतरचा हा दुपारनंतरचं काम आहे. त्यानंतर काही शूट केलेलं नाही. तर दुपारनंतर मी भाकरी करायला बसलेली आहे. तर आज ना भरपूर अशा भाकरी मला करायच्या आहेत आणि चुलीवर मला भरपूर भाकरी करणार आहे मी आज. तर तुम्ही इथे बघू शकताय. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आज खूप साऱ्या भाकरी कशासाठी करणार आहे, एवढ्या भाकरी मला कशाला हवेत किंवा मी अचानक गावाकडे का आलेली आहे. तर लास्ट इयरला पण तुम्हाला मी व्लॉग शेअर केलेला होता. तर आज उद्या आहे 30 डिसेंबर, म्हणजे 30 डिसेंबर. तर आमच्याकडे लातूर साईडला velamosha असते. तर पुण्या साईडला वगैरे हा सण माहीत नाही, पण इकडल्या साईडला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सण असतो शेतकऱ्यांचा. तर उद्या velamosha आहे, त्यासाठी आजपासूनची तयारी सुरू असते. तर आजपासून स्वयंपाकाची तयारी वगैरे केली जाते. तर यासाठी स्पेशालिटी आहे bhajji bhakri. भाकरीला आजच्या दिवशी रोडगे असं म्हणलं जातं. तर आता इथं मी मस्त भाकरी वगैरे करून घेते. तर मी काही भाकरी बाजरीच्या आणि काही भाकरी ज्वारीच्या करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय मस्त चुलीवर भाकरी करत आहे आणि कोणी आलं तर त्यांना पण बोलत आहे करत करत. तर इथं मी 30-35 भाकरी आज केलेल्या आहेत. तर इथं मस्त भाकरी करते. आणि आजचा जो सण आहे ना, म्हणजे उद्याचा जो सण आहे तो पूर्ण दिवसभर शेतामध्ये जाणार आहे. त्यामुळं भरपूर अशी तयारी मी सकाळपासून केली आहे. भाज्या निवडणं, मेथी निवडून ठेवणं, भरपूर सारं केलं, पण मी काहीही शूट केलेलं नाही. म्हणलं आल्या आल्या कशाला हातामध्ये कॅमेरा घ्यायचा. आणि ना खेडेगावामध्ये थोडासा कॅमेरा हातात घेतलं की ऑकवर्ड वाटतं, त्यामुळं मी आल्या आल्या काही कॅमेरा वगैरे हातात घेतलेला नव्हता. तर बाकी सगळी मी भरपूर आल्यापासून तयारी चालू होती. शेंगा निवडून ठेवणे, वाटाणे निवडून ठेवणे आणि जे काही वाटाणे वगैरे हरभरे वगैरे असतात ते ऑलरेडी आधीच भिजवून वगैरे ठेवल्या होत्या आईने सकाळीच भजीसाठी. तर ही भजी कशी करायची त्याची recipe आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे गेल्या वर्षी मी. तर अशाच प्रकार आज जे आपण वेळामुशाला भजी करतो ना, ते तशाच प्रकारची भजी इकडे संक्रांतला भोगी दिवशीसुद्धा करतात. त्यामुळं डिटेलमध्ये recipe आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बघू शकता. तर इथे बघू शकता माझ्या भाकरी वगैरे मस्त तयार तयार चालू आहेत. तर मी चुलीवर स्वयंपाक ना मला खरंच जास्त येत नाही, भाकरी तर मला चुलीवर जास्त करता येतच नाहीत. पण दरवर्षी वेळामुशाला आम्ही चुलीवरच करतो. असं रोजचा स्वयंपाक काही गॅसवर असतो, पण velamoshaला थोडासा जास्त जास्त केला जातो किंवा कधी आधीमध्ये काही कार्यक्रम असला, जास्त स्वयंपाक असेल तर गावाकडे चुलीवरच केलं जातं. तर इथे बघू शकताय भरपूर अशा भाकरी मी तयार करून घेते.
तर हा आहे दुसरा दिवस. स्वयंपाक सगळा रात्रीच केलेला असतो आणि आता आम्ही तयारी केलेली आहे शेतामध्ये जाण्याची. तर बघा माझा आजचा लुक अशा प्रकारे आहे.
पाणी हातात पाणी असते वाटतं का नाही?
एक जण पाणी आणि एक जण ही घे.
एक जण
मम्मी चप्पल घालू?
नाही, चप्पल न घालता करायचं असते बाळा.
ए ए
पण मला काटा टोचते.
पाणी दे ग. तुझ्या डोक्यावर काय तर घाल रे इकडे.
रुमाला असेल की.
रुमाला बघ.
आणि पाणी इकडे.
इकडे जा, जा इकडे पटकन. लई दमाने जातोस बाबा.
चप्पल उभी.
बस खाली, खाली बस, खाली बस पटकन. होलगे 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 होलगे.
तर शेतामध्ये आल्यानंतर अशा प्रकारे कडब्याची कोप केली आणि त्यानंतर पूजा वगैरे झाली, लक्ष्मीची पूजा वगैरे केली जाते, निवद वगैरे सगळं दाखवलं. आणि अशा प्रकारे आमच्याकडे ना एका वाटीमध्ये पाणी आणि एका वाटीमध्ये जे काही आंबील वगैरे सगळं केलं जातं ते घेऊन शेतामध्ये अशा प्रकारे टाकलं जातं. आणि काय म्हणलं जातं ते तुम्ही बघितलंच आहे, शिवांश आणि हे म्हणतायत. तर पूजा वगैरे सगळी झालेली आहे, सगळं करून झालं. तर इथे बघू शकताय, तुम्हाला हे सगळं दाखवते, आमचं शेत वगैरे मस्त आहे. आणि आता पूजा वगैरे झाल्यानंतर आता आम्ही बसणार आहोत जेवायला. तर अशा आज ना प्रत्येकाच्या शेतामध्ये कुठेही प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारच्या कोपी दिसत आहेत बघा. प्रत्येकाच्या शेतामध्ये लांब लांब प्रत्येका ठिकाणी अशा प्रकारच्या कोपी आहेत. तर तुम्हाला झूम करून दाखवते. तर इथे आता मस्त आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर आता मी इथं भाकरी घेतलेली आहे, म्हणजेच आजच्या दिवशीची रोडगे, भजी, आंबील आणि स्पेशालिटी भजी, रोडगे, आंबील हेच स्पेशल आहे आजचं.
हा होय, उडव बरं. अरे आलं की चांगलं तुला उडवता. काय झालं? चल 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 उठ, चल ये. बाय कर आईला, आईला बाय कर, बाय कर. नाही करायचं म्हण. चला चलो चलो.
उडवला का पतंग तू? पतंग उडवलास? उडवलास?
तर आता दिवस मावळला आहे तरीसुद्धा मुलांचं पतंग उडवणं चालूच होतं. तर काही पाहुणेसुद्धा आले होते, त्यांचे मुले होते हे दोन, तर त्यांच्यासोबत ते पतंग उडवत आहेत. आणि आता दिवस मावळला असताना आपल्याला velamosha घरी घेऊन जायचे असते, तर त्यासाठी ते तयारी आमची चालू होती. तर घरी घेऊन जाताना ना आमच्याकडे दूध उत्तू घालतात. तर आपण जे दिवाळीमध्ये पांडवं करतो, गवळणी वगैरे करतो ना, तर त्याचेच ते पांडवं ठेवले जातात पाडव्या दिवशी केलेले, आणि त्यावर आपल्याला दूध उतू घालायचं असतं. आणि संक्रांतला ज्या प्रकारे आपण ते सुगडी घेतो, मटके घेतो ना, अशा त्या मटक्यामध्ये दूध घालायचं असतं. त्यामध्ये थोडीशी सेवया आणि आपली भजी वगैरे सगळं घालून उतू घालायचं असतं. आणि अशा प्रकारे ज्या साईडला उतू गेलं ना त्या साईडचं पीक हे खूप येणार असं मान्यता याची आहे. तर इथं आपले जे ओटी भरायला आपण नारळ वगैरे ठेवलेलं होतं, तर तेच नारळ आपल्याला आता फोडायचं आहे आणि आपल्या velamoshaची समाप्तीची सांगता करायची आहे. तर हे नारळ वगैरे फोडून घेतलं आणि हा जो व्हिडिओ आहे तो या वर्षातला म्हणजे 2024मधला लास्टचा व्हिडिओ आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आमची तयारी झाली घरी निघण्याची. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.